उपमुख्यमंत्री eknathshinde बोलतात, पाहूयात.
त्या त्याचबरोबर गोमातेला राज्यमाता मानणाऱ्यांचा आहे आणि म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. खरं म्हणजे हजारो भाविक इथे येत आहेत, दररोज त्यांचं प्रवचन ऐकतायत. इथे होम हवन सुरू आहे आणि जवळपास तेहतीस करोड या ठिकाणी गोमातेला आहुत्या दिल्या दिल्या जाणार आहेत आणि हे अतिशय पवित्र आणि हे असं मंगलमय हे वातावरण पाहून प्रत्येकाचं मन भारावून जात आहे. इथे जवळपास पाचशे विद्यार्थी वेधशाळेतले आले आणि वेद शिक्षण देण्याचं देखील या ठिकाणी shankaracharयांचा जे काही उद्देश आहे तो उद्देश देखील सफल होईल. आणि खऱ्या अर्थाने त्यांचा उद्देश एकच आहे की या देशातली जनता सुखी होऊ दे, समृद्ध होऊ दे. तसंच आमच्याही मनामध्ये आहे की महाराष्ट्र सुखी, समृद्धी, आनंदी हो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आप shankaracharya को मिलने आए. सर, हिंदी में जानना चाहेंगे, सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आप आज shankaracharya को मिलने आए थे, आपको गांव में
सामाजिक न्याय मंत्री जे आहेत संजय शिरसाट यांनी राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही बैठका घेऊ नये आणि त्याबाबत माधुरी मिसाळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
मी त्या बाबतीमध्ये तपासून घेतो. आम्ही सगळे मंत्री, सगळी एक टीम आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामकाज करतो, एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे ही माहिती घेऊन त्यामध्ये जो जे काही योग्य आहे ते होईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
आरोपी अटक झालाय, त्याचा संबंध तुमच्या पक्षाशी जोडला जातो, संजय राऊतांनी आरोप.
अरे, ज्याचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलंय, जे गाळामध्ये रुतलेले आहेत, या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत, हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत, लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत, त्यांनी काय आम्हाला शिकवावं? जो झारखंडमध्ये जे काय गुन्हा असेल, जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल.
सर हि-
त्यामुळे जिनके घर शीशे के होते दूसरे के घरों को पत्थर नहीं फेका करते. आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे. गेले पंचवीस वर्ष मुंबईला लुटलेलं आहे आणि ते आमच्यावर आरोप करतायत, हे दुर्दैवी आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपको shankaracharya को मिलना है, आपको काउमैन भी उन्होंने कहा पदवी दी थी, उसके बारे में कुछ बताइए.
हाँ, shankaracharya जी है जो अविमुक्तेश्वरानंद जी, ये जब मैं मुख्यमंत्री था तब मीरा भाईंदर में इनका कार्यक्रम था, तो उन्होंने, मैंने कहा था C M means common man, तब उन्होंने कहा था C M means cows man. ये उन्होंने मुझे जो के पदवी दिया है, इसलिए मैं उनका आभारी हूँ. और वो अभी जो उन, उन्होंने अपने मुखों द्वारा जो मेरा गौरव किया है, इसलिए मैं उनका आभार व्यक्त करता हूँ.
उनके ग्रंथ में भी आपका नाम सुवर्णाक्षरों में लिखे जाता है.
उनके ग्रंथ में आ, मेरा नाम गो भक्त के रूप में लिखा जाएगा, ऐसा उन्होंने कहा है. ये भी मेरे लिए बहुत बड़ी सौभाग्य की बात है. ये जो गौरव है मेरा अकेले का नहीं है, मेरे तमाम महाराष्ट्र की लाडली बहना है, लाडले भाई है, लाडले किसान है और गो माता को मानने वाले सभी भक्त है. ये महाराष्ट्र की जनता का गौरव है, इतना ही मैं नम्रतापूर्वक कहूँगा. ये मेरे लिए बहुत बड़ा स्वामी स्वामी जी का ये आशीर्वाद है, इतना ही मैं.
सर, रोहित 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 पवार सर रोहित पवार का कहना है कि मिनिस्टर के फोन।
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा माध्यमांशी संवाद आपण पाहत होतो आणि यावेळी त्यांनी महायुतीचे मंत्री एकत्र काम करतात असं सुद्धा शिंदे यांनी म्हटलेलं आहे.